हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो मी. चला, काय म्हणायला लागली तू?
मजाक जर शिक सैन होत नाही तुम्हाला.
मला सहन होत नाही की तुला सहन होत नाही?
तुम्हाला.
काय?
मजाक.
मजाक तरी तुला समजते का?
तुम्हाला नाही समजती.
काय करायला लागली ते?
भरीत केलंय.
भरीत केले का?
कच्च मस्त.
अरे वा वा वा, तोंडाला पाणी आलं माझ्या, खरंच पाणी आलं.
तुम्हाला जसं आवडते तसं.
डबल
डबल मेथीची भाजी.
मेथीची भाजी, वा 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 वा. तर गाई आज वैसून माझ्यासाठी भरीत केलंय. कच्चं भरीत म्हणजे त्याच्यात त्यानं तिनं हे नाही केलं, ते असं तळलं नाही त्याच्यात.
तळलं नाही केलं ते जसं आवडते तसं.
मी असंच भरीत खातो ना, ते असं तळून नाही खात, त्याच्यात मीठ मिरच्या टाकून तसं. काय मला असंच आवडते, मस्त आहे का नाही वैसू? असं मजा येते की नाही खायची पण?
आता
तर गाई वैसून आज माझ्यासाठी भरीत केलंय, मस्त लगे मेथीची भाजी केली, खायला मजा येणार आहे मला. तर आज ताक नाही आणलं मी.
रोजच मजा येते तुम्हाला.
हा,
रोजच मजा येते.
कस काय जेवायची रोजच मजा येते ना मग.
भाजी पण जसं भाजीपाला तुम्हाला आवडतोय ना, भाजीपाला असला तर रोजच मजा तुमची.
हा हा, आणि तू बकवास नको करतो, तू म्हणते तुम्हाला मजाक सहन नाही होत आणि हे नाही सहन होत आणि ते नाही सहन होत, आहे का नाही तो?
ज्यादा मत बोलो, नहीं तो देखो क्या हो जाएगा.
अरे क्या हो जाएगा,
ये हो जाएगा, ये हो जाएगा.
जो हो जाएगा वो हो जाएगा.
<laughs> आता हे चिप्ट मी खाणार.
तू चिप्ट खाणार आहे काय?
मस्त वावरातल्या आणि भाकरी हातात भाकर घेऊन खाणार आहे मी.
अरे वा. हा, तर गाईज या जेवायला मस्त मेथीची भाजी आहे, मस्त वांग्याचं भरीत आहे. वैसू बसली आड्यावर जेवायला.
<laughs>
तर गाईज मी आता भरीत पहिल्यांदा खाणार आहे, खाऊन पाहतो वैसून कसं भरीत बनवलंय ते,
कसं बनवले
खाऊन पाहतो ना.
भैया, खाऊन पाहतोय का? लय भारी आहे.
तर वा गाईज, वैसून भरीत लय मस्त बनवलं, पण लय तिखट बनवलंय हळदीच्या पारस.
शप्पथ, दोनच मिरच्या टाकल्या, पुऱ्या कमी खाजा ना.
तुझ्याजवळ बाकी कारण काही बी असते. हा, कधी म्हणलं तिखट झालेलं आहे तर म्हणती दोनच मिरच्या टाकल्या, आणि कधी म्हणलं भाजी तिखटच नाही झाली वैसू तर म्हणती 10 मिरच्या टाकल्यात.
मग तुला मिरच्या तिखट आहेत का असं समजू येत नाही का रे?
अहो दोनच मिरच्या टाकल्यात, पण तिखट तर खाताच ना तुम्ही, चरचरच भरीत चांगलं लागतंय, नाहीतर सुरतचं भरीत पानसट लागतंय.
हाय.
हा लागतंय की नाही भैया?
हा.
तो भरीतच नाही खात.
बस का तर खाऊ नाही आवडत तुला? नाही तिखट लागायला?
नो.
वा, मग तिखट नाही झालं वाटते.
असं
कसं तिला मजा येते तसं, तिला वाटतंय मी वावरात आहे.
आवडतंय मला, वावरात असंच घेऊन खाते.
तर वा गाई, मेथीची भाजी बी लय मस्त झाली वा.
का वाच जाऊ द्या, माझ्या भैयांना नाही आवडू राहिलं हातावर घेऊन जेवण.
नाही नाही, मजा वाच नाही, खरं खरं चांगलं झालं.
पलेट आणती मी डबल कमेंट ताटात खायला लागले म्हणून.
खाय ना आता याच्यात. अरे काय तू बी
<laughs>
काऊन हसली आता?
तुमचा लेक हसलाय म्हणून.
कमेंट ताटात खायला लागलं काय होते? ताटात खाऊ नाही तसं काय नसते वैसू का?
सिरियल चालली मै. डाळ याच्यासाठी शिल्लक टाकावं लागली, भैया खात नाही मग त्याला डाळ डाळ देईल ती, त्याच्यामुळं.
तर काय भेटू आता नंतर.
मग त्या हिंडायला यायला लागल्या का पायाला काही?
काय आता काम असेल ना, तू बी काय एवढं टेन्शन घेत राहते.
बर जाऊ दे, येत असन भेटीला येतेच लेकर आत्याच्या घरी, जाऊ दे.
मग काय काम असन?
हा काय काम असन मग?
हो ना,
एकटाच का? बरं बरं येऊ दे, ये म्हणा. हा ठेव, मी डबल लावते पप्पाचा एवढं काढणं झाल्यावर. ठेवू का? 20 तारखेला येणार आहे पुढच्या महिन्यातलं ताण घ्यायचे. कधी पुढचा महिना?
पुढचा महिना आहे, तुला माहित नाही का आता पुढचा महिना कोणता आहे?
पुढचा महिना.
मला कुठं वाचता येतंय.
अरे ह्यो महिना संपला की पुढचा महिना आहे. जेवण झालं आता, जेवण झाल्यावर तर काय जेवण झालं माझं आता.
आणि हो मग तिकडं लगे
अरे काय तू बी एवढं काय फडफड करत राहते यार. जेवण झालं म्हणलं तर
जेवण हात ठेवलाय ना लगे असं दुखावता
वज वज पडतोय ना.
दुखावता का?
काय दुखवलंय मी तुला?
माझे केस किती पतले झाले, काय बाटली घेतली आणावं डोक्याला लावायला मस्त मेडिकल.
काय तुला 10 वेळेस सांगितलं अलग अलग शॅम्पू नको लावू जाऊ म्हणून. एक शॅम्पू कोणता बी लावायचा. हे लावतीन ते लावतीन मग
भैया आपण कधी शॅम्पू बदलतो का रे? कधी माणसाला आराम करायचा असलं तर घराने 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 घराने.
घराने घराने धर धर पैसे देतो तुला. काय नाव घेशील तुझी?
किती किती सांगलं की असे लाखानं. <laughs>
धर धर ना, तो म्हणे ना तुला पाहिजे तुझी.
खूप थंडी आहे ग, खूप थंडी आहे. दुधाला पैसे द्या,
अरे काय तू भेजे मारी.
सगळे पैसे द्या जा बायको जवळ.
माझ्याजवळ कोणते राहते तर माय
मग माझ्याजवळ कोणचे राहते तर मग
सगळे पैसे दे बाबा बायकोजवळ.
मग
तर माझ्याजवळ कोणते पैसे ठेवतो? गल्ल्यात टाकत नाही का रोज? माझ्याजवळ राहतात का? हा आता काऊन बंद झालं तुम्हाला?
लागलेत लगे मोठे. <laughs>
हाव ना, तुझं एकशीन मारा लागली मस्त स्टाईल.
या.
अरे वा,
थंडी वाजायला लागली म्हणून.
थंडी वाजायला लागली काय?
दोन काचाच्या वाट्या आणायच्यात मला, त्याच्यासाठी म्हणलं पैसे द्या मला.
हा मग गेले ना आता. काचच्या वाट्या काय मजा येते तुला, फुटून जाते ना त्या.
फायबरवाणी आहेत,
हा
रेसिपी टाकते तर मग कामी येते म्हणून घेते मी.
हा चांगले आहेत का?
मस्त आहे, आणल्यावर दाखवीन ना तुम्हाला.
काय नाही घेऊन ये मग काय. हा
भैया जाणार आहे, नाही तर मी जाईन. आता मग तुम्ही ऑटो इथं आणेल तर मग मला तुमच्या संगच घेऊन जा आता ऑटो.
आता कुठं आहे तो खुला असन?
आज कधी कधी दुकानं खुलले असते ते हे इथं मार्केटमध्ये.
कुठे आहे ते? काय नाही सोडून देतो तुला जा.
जाऊ भैया पप्पा संग.
त्यामुळे ना
जाती हूँ मैं.
सोडून द्यायचं असेल तर सोडून देतो आता जा.
हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा गाईज. आता आम्ही लय थकलो हेडो टाकू टाकू आणि मी नाही थकत बाबा, हे थकतेत. यायला किती मला हेडो टाका टाका टाकणारच नाही मी. माझ्या चॅनल मध्ये कधीच बुडवत नाही हेडो, हे तर सारखे हेडो बुडवते.
मी काय बुडवतो बरं, माझ्याजवळ टाइम नसतोय. मला कमवायचं पाहणं लागतं, सगळं पाहणं लागतंय ना मग.
नाही पण टाइम नसतोय, कामाला जायला लागते. हो कामाच्या
मग मी जेवण आराम तरी करतो का?
नाही झोपत नाहीत आता.
मग मग तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की करा, जरूर करा.
नाही पहिल्याने एक एक दीड दीड घंटा. बाय गाईज. <laughs>
तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.